बुलढाणा जिल्हा महाविकास आघाडीच्या वतीने धरणे आंदोलन. भारताचे सरन्यायाधीश माननीय श्री भूषणजी गवई यांच्यावर सर्वोच्च न्यायालयाच्या कार्यवाही दरम्यान एक माथेफिरू वकील राकेश किशोर तिवारी याने बूट फेकण्याचा प्रयत्न केला. ही घटना समस्त भारतीय समाजाच्या अंतःकरणाला हादरून टाकणारी आहे. ही घटना केवळ एका व्यक्तीवरचा हल्ला नसून भारतीय न्यायव्यवस्था, संविधान, सामाजिक न्याय व लोकशाही मूल्यांवरचा थेट प्रहार आहे. या निषेधार्थ महाविकास आघाडीच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन करून जिल्हाधिकारी साहेब यांना निवेदन देण्यात आले आहे. यावेळी शिवसेना जिल्हा संपर्क प्रमुख श्री नरेंद्र खेडेकर, आमदार श्री सिद्धार्थ खरात, माननीय आमदार श्री राहुल बोंद्रे, शिवसेना जिल्हा प्रमुख श्री जालिंदर बुधवत, शिवसेना प्रवक्ता सौ जयश्रीताई शेळके, प्रसेनजित पाटील, नरेश शेळके, युवासेना नंदू कराडे, सुमित सरदार, उपजिल्हा प्रमुख लखन गाडेकर, तालुका प्रमुख विजय इतवारे, शहर प्रमुख नारायण हेलगे, अशोक मामा गव्हाणे, संजय शिंदे व बुलढाणा जिल्ह्यातील महाविकास आघाडीतील पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
भूषणजी गवई यांच्यावर जो काही अ, ठरवून जाणीवपूर्वक अ, द्वेषाच्या भावनेतून हल्ला करण्याचा प्रयत्न ज्या व्यक्तीने केला आहे, तो म्हणजे राकेश किशोर तिवारी. या वकिलाची सनद कायमची रद्द केली पाहिजे आणि त्याला राष्ट्रीय सुरक्षा कायद्याच्या अंतर्गत देशद्रोहाच्याच गुन्ह्याखाली अटक झाली पाहिजे. या आणि इतर सर्व मागण्यांसाठी आम्ही या ठिकाणी महाविकास आघाडीच्या वतीने आंदोलन सुरू केलेलं आहे आणि आमची या आंदोलनाच्या माध्यमातून राज्य या देशाच्या महामहिम राष्ट्रपती यांना विनंती आहे की ज्या पद्धतीने लेह लडाखमध्ये सातत्याने प्रयोग करणारे आणि चांगल्या पद्धतीने शिक्षणतज्ज्ञ म्हणून ज्यांना अवघा देश आणि जगभरामध्ये ओळखलं जातं, असे सामाजिक कार्यकर्ते सोनम वांगचूक यांचा कुठल्याही पद्धतीने त्या ठिकाणी अ, चुकीचं काम केलेलं नसताना त्यांना रासुकाच्या अंतर्गत जर त्या ठिकाणी अटक होते देशद्रोहाच्या गुन्ह्याखाली, त्यांनी कुठलाही देशद्रोहाचा गुन्हा केलेला नसताना, तर जी व्यक्ती या देशाच्या माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या सरन्यायाधीशांवर अशा प्रकारे हल्ला करण्याचं कृत्य करते, त्या व्यक्तीला मोकाट सोडता कामा नये. त्यांना रासुकाच्या अंतर्गत तातडीने अटक झाली पाहिजे.